Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संजयनगर बालभवन येथील महिलांसमवेत माजी नगरसेविका सुवर्णा जाधव यांनी साजरे केले सामुदायिक हळदी कुंकू. हळदी कुंकू समारंभातून महिलांच्या विचारांची देवाणघेवाण. सुवर्णा जाधव. आज महिलांवर घर, नोकरी, व्यवसाय सांभाळण्याची मोठी जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडत असताना आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर स्वतःकडे लक्ष देऊन आपले छंद जोपासले पाहिजे, तेव्हाच आपले मन आणि शरीर हे सुदृढ राहू शकते. हळदी कुंकू हा महिलांच्या विचारांची देवाणघेवाण करणारा सण आहे. यातून महिलांचा विकास होण्यास मदत होत असते. आपले सुखदुःख यानिमित्त वाटून घेतले जातात. सण उत्सवानिमित्त महिलांना एकत्र करून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहालय संचलित बालभवन परिसरात राहणाऱ्या महिलांच्या विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध असू, असे प्रतिपादन माजी नगरसेविका सुवर्णा जाधव यांनी केले. काटवण खंडोबा रोडवरील संजयनगर परिसरातील बालभवन येथे माजी नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या वतीने सामुदायिक हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रकल्प व्यवस्थापिका उषा खोलम, सखी वन स्टॉप सेंटरच्या केंद्र प्रशासक शबाना शेख, यास्मिन शेख, रुबीना शेख, शारदा नायपेल्ली, प्रतीक्षा साळवे, चंद्रकला रच्चा, दीपाली बुर्डे आदींसह परिसरातील महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नमस्कार. आज काटवण खंडोबा रोड या ठिका या येथील संजय नगर या भागामध्ये बालभवनमध्ये आपण दरवर्षीप्रमाणे मी हळदी कुंकवाचं आयोजन या ठिकाणी करत असते. तर या ठिकाणच्या बालभवनमधील सर्व स्टाफने खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित ऑर्गनाईज करतात आणि त्यामध्ये सर्वच या ठिकाणच्या महिला वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. मी सर्व स्टाफचे पण धन्यवाद करेन आणि या ठिकाणी सर्व उपस्थित महिला राहिल्या त्याबद्दलही धन्यवाद व्यक्त करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हळदी कुंकू निमित्त सुवर्णाताई जाधव यांनी संजयनगर स्लम एरियामध्ये जे काही हळदी कुंकूचा कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता ते खूपच सुंदर होता. प्रत्येक वर्षी ते असेच कार्यक्रम ऑर्गनाईज करत असतात. वेळोवेळी इथल्या महिलांना ते मदत करत असतात. त्याचबरोबर इथे व्हिजिट देऊन इथल्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकत पण असतात. महिला बाल विकास तर्फे वन स्टॉप सेंटर तर्फे मी शेख मॅडम इथे आलेले आहे आणि महिलांना स्त्री भ्रूण हत्या याविषयी माहिती मी दिली. त्याचबद्दल स्त्री भ्रूण हत्येसंदर्भात शपथविधी आम्ही घेतलेला आहे आणि इथल्या महिलांनी शपथ घेतली आहे की आम्ही स्त्री भ्रू स्त्री भ्रूण हत्या होऊ देणार नाही व करणारही नाही.
सुवर्णाताई जाधव यांनी आज संजयनगर बालभवन येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या ठिकाणी त्यांनी वाण देऊन सर्व महिलांचा छान प्रकारे सत्कार वगैरे केला आणि ते दरवर्षी असंच त्यांचा कामातून वेळोवेळ काढून आम्हाला मिळण्यासाठी येतात व छानसं काहीतरी वाण देऊन जातात. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. Thank you सुवर्णाताई.
नमस्कार, मी उषा उमेश खोल्लम, बालभवन प्रकल्प व्यवस्थापक.
संजयनगर येथे आपण सर्व महिलांना संजयनगर येथे बालभवनामध्ये दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम सुवर्णाताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली होत असतो. खरोखरच या कार्यक्रम घेण्याचा मागचा उद्देश असा की सर्व महिलांना एकत्रित करून नाविन्यपूर्ण काय करायचं आहे, तर यामध्ये एक सुवर्णाताई जाधव आणि सौ शबाना शेख मॅडम यांनी एक एक उपक्रम राबवला आणि त्याच्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाओ या अभिया अभियानाअंतर्गत शपथविधी घेऊन सर्व महिलांना असा एक संदेश दिला का तुम्ही तुमच्या मुलींना शिकवा आणि मुलींना वाचवा आणि शिकवा. हा संदेश फार मोठा आहे आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गतच त्यांनी इतर महिलांनाही हा संदेश दिलेला आहे. तर मी प्रथम सुवर्णाताई जाधव यांचे मनापासून आभार मानते की त्या दरवर्षी येऊन इथं महिलांना महिलांसाठी काहीतरी नाविन्यपूर्ण करत असतात. तर याही वर्षी त्यांनी तो कार्यक्रम आयोजित करून हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि त्यामध्ये त्यांनी वाण, विविध प्रकारचे वाणही वाटप केलेले आहे आणि इथं आम्ही सर्व बालभवन स्टाफ उपस्थित आहे. तर एक मुलांनी एज्युकेशनच्या प्रवाहात कसं राहून आपलं लाईफ घडवणं किंवा जीवन घडवणं हे महत्त्वाचं आहे, या यातून आम्ही महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.